हा? भुजबळ येतो तेव्हा लाखात आई घाली त्यानं आणि मराठ्यांसाठी तुम्ही मेले का? हा? का अरे त्या जरांगे माहीत पडलं. मी जेवत होतो, जेवलो नाही. अरे लाजा वाटू द्या. मी माझ्या मुलीची 80,000 रुपये फी भरली, 92% मार्क असताना, आणि ज्या मुलीला 65% मार्क आहे तिला 2,000 रुपये फी आहे. लाजा वाटलं पाहिजे आपल्याला म्हातारचं तो न. आपल्या नातवाईसाठी काहीतरी करा. माझा विषय संपलाय आता. हा, आधाराचं काय चाललंय तुमचं? हा, तुम्ही ध्यानात घेतलं का? अरे आपल्यासाठी सगळे लढत. या अण्णाला, गोपीनाथ अण्णाचा 100 एकर बाग आहे, त्यांना काय घेणं पडलं रे इथं आपल्यासाठी यायला? हा? काय वाटायला का त्यांच्या नातवाची गरज आहे का यांना? यांनी कमवून ठेवलेलं, यांच्या 10 पिढ्या खातील एवढं, पण मराठी म्हणून कुळासाठी म्हणून मरते इथं. हं? अरे आपले बाळखाऊ सगळे त्या बाळखाऊसाठी येत्या इथं रस्त्यावर, तेव्हा तुमच्या आईला गाड्या लावायला जागा नाही म्हातारच्या तो न. आणि आज परत बरायला जरांगे पाटील भरायला लागला तर म्हातारच्या तो किती घातली 200 लोक. अरे त्याची बाळ खायसाठी बाळ गरीब असत्या का तुम्ही? आज नाही तर कधी नाही परत. जरांगे पाटील मेलीची वाट पाहता का तुम्ही सगळे न? हं? कधी तुमचं रक्त सळसळ करायचंय? 96 कोळी म्हणते कशाला? एक मराठा, लाख मराठा, 100 लोक इथं. हं? काय पटायला पाहिजे आपल्या आपल्या पोरांचं नातवायचा विचार करा. आता नाही तर कधी नाही. आणि हे बाडकाऊ बलात्कार करणार आहे आपल्यावर, समाज बलात्कार करणार इथं. हे लक्षात घ्या. 35% म्हणायला आपण काही उपयोग नाही आपल्या. आपली जोपर्यंत एकी होत नाही शेतकऱ्याची आणि आपल्या मराठीची, ज्या दिवशी एकी होईल त्या दिवशी आपल्या मालाला 1000% भाव राहील. येतोय ना 1000%. कांदे 5,000 रुपये 2 महिन्यापूर्वी असते, या बाळखाऊनी 40% निर्यात लावली. आता निर्यात उठवली आणि त्यांनी त्यांच्याही घातली. कांदे 4,000 रुपये आले आज. पाणी आहे किती शेतकऱ्याला पाणी आहे आज? चांदवड पट्ट्याची बघा परिस्थिती. आमच्यापासून 2 किलोमीटर लोकांना पाणी नाही आणि 21 चारी सोडायला आणि 25 सोडायला हा भाड खाऊन आणलाय. किती पाया पडावं लागलं अधिकाऱ्याच्या, तेव्हा पाणी आलंय चारीला. त्याच्यात खूप लोकांनी संघर्ष केलाय ते पाणी सोडायला. हा, आणि त्याच्या चाट्या म्हणते का मी पाणी सोडू? तुमच्या आईच्या भोकात पाय तुमच्या. हा? अरे काय लाजा वाटलं पाहिजे आपल्याला. काय दिसते मिटिंग आणि भानगड नाही चालणार. उद्या गाड्या फोडण्यासाठी सगळ्यांनी जातीने या. पहिला गुन्हा माझ्यावर होता. त्याच्या आईला मी बी तयार आहे पहिला जन्मदिवस आहे, काही फरक नाही पडायचा मला. जय शिवराय, जय शिवाजी.